गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. लाडक्या गणरायाचं उत्साहात स्वागत करण्यासाठी भाविक आता अगदी जोरदार तयारीला लागलेत. मुंबईमध्ये सगळ्या बाजारपेठा गजबजून गेल्यात. गणपतीची आरास, गणेश मूर्ती, बाप्पासाठी फुलं, नैवेद्य याची तयारीही आता सुरू झालेली आहे. आणखी एक ठिकाणी गणपती बाप्पा जे आहेत ते घरी जाण्यासाठी सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत. त्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. बाप्पासाठीची सगळी तयारी करत असताना चांगलीच लगबग सुद्धा आता पाहायला मिळते, कारण शनिवारीच गणपती बाप्पा घरोघरी विराजमान होतील आणि त्यासाठी अतिशय सुंदर, मनमोहक आणि शोभिवंत अशा वस्तू ज्या आहेत त्या सुद्धा विक्रीसाठी ठेवण्यात आल्यात. सगळी दुकानं अक्षरशः फुलून गेली आहेत.